परीक्षेची तुम्ही तयारी करा. या व्हिडिओमधील तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 मार्काचे प्रश्न बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक प्रश्न हा वन लाईनर फॉर्मॅटमध्ये सेट केलेला आहे, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस जास्तीत जास्त व्हावी. आणि या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्यवस्थितपणे एकामागे एक सगळे प्रश्न लिहून घ्यायचे आहेत. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी अर्थसंकल्प कोणत्या दिवशी सादर केला जात असतो? तर योग्य उत्तर काय आहे? दरवर्षी 1 फेब्रुवारीला आपण या ठिकाणी जे काय बजेट असतं ते संसदेमध्ये आपण मांडत असतो, सादर करत असतो. पुढचा प्रश्न, अर्थसंकल्प 2025 कोणाच्याद्वारे संसदेमध्ये मांडण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांच्या हस्ते 2025 मधील जे काही बजेट आहे ते पार्लमेंटमध्ये या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कितव्या वेळेस अर्थसंकल्प सादर केलेला आहे किंवा मांडलेला आहे? तर लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, हाच प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी सलग 8व्या वेळेस या ठिकाणी बजेट सादर केलेलं आहे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. जर तुम्हाला असं विचारलं, पुढचा प्रश्न लिहून घ्या, सर्वाधिक वेळेस अर्थसंकल्प कोणी मांडलेला आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? मोरारजी देसाई, बरोबर. आणि जर तुम्हाला असं विचारलं, मोरारजी देसाई यांनी आतापर्यंत किती वेळा बजेट सादर केलेला आहे? तर 10 वेळा वेगवेगळ्या वेळी या ठिकाणी त्यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. 2 नंबरला आहेत पी चिदंबरम यांनी 9 वेळा वेगवेगळ्या वेळी या ठिकाणी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. 3 नंबरला आहेत प्रणव मुखर्जी यांनी 8 वेळा वेगवेगळ्या वेळी या ठिकाणी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. आणि या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, 1 फेब्रुवारी 2025ला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आतापर्यंत सर्वाधिक वेळा म्हणजे सलग 8 वेळा या ठिकाणी अर्थसंकल्प मांडलेला आहे. याच्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न, केंद्रीय अर्थसंकल्प हे किती मेन पिलर्सवरती बेस्ड आहे, म्हणजेच मुख्य बाबींवरती किती या ठिकाणी आधारित आहेत? तर 4 मुख्य गोष्टींवरती आहेत. कोणकोणते? तर पहिला आहे कृषी, दुसरा आहे MSME, तिसरा आहे गुंतवणूक आणि चौथा आहे निर्यात. या 4 मेन बाबींवरती या ठिकाणी आधारित आहे केंद्रीय अर्थसंकल्प. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेचा उद्देश काय असणार आहे? तर योग्य उत्तर आहे, लिहून घ्या. सर्वात पहिल्यांदा योजनेचं नाव लिहून घ्या, पंतप्रधान धनधान्य कृषी योजना. लिहून घ्या, याच्या मागचा उद्देश काय आहे? शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवणे, पिकांचे विविधीकरण करणे, कापणीनंतर पिकांचे साठवणूक करणे, सिंचन व्यवस्था सुधारणे आणि अल्पकालीन तसेच दीर्घकालीन कर्ज सुविधा उपलब्ध करून देणे किंवा प्रदान करणे. पुढचा प्रश्न, PM धन कृषी योजनेअंतर्गत देशभरातील किती जिल्ह्यांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? वेगवेगळ्या 100 जिल्ह्यांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. कशाच्या अंतर्गत? PM धन कृषी योजनेच्या अंतर्गत. लक्षात घ्या, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये उत्पादकता कमी आहे त्यांचा या 100 जिल्ह्यांमध्ये समावेश केला जाणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. 2025-26च्या अर्थसंकल्पानुसार संरक्षण क्षेत्रामध्ये किती निधीची तरतूद करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? 6,81,000 कोटी, बरोबर. तर 6,81,000 कोटी एवढ्याची या ठिकाणी काय केलेली आहे? तरतूद केलेली आहे डिफेन्स सेक्टरमध्ये, संरक्षण क्षेत्रामध्ये. एकूण अर्थसंकल्प निधी हा जवळपास 50 लाख कोटीच्या जवळपास आहे. दुसरा पॉईंट या ठिकाणी प्रश्न क्रमांक 9 लिहून घ्या. 2025-26च्या अर्थसंकल्पानुसार कोणत्या राज्यामध्ये मखाना बोर्डची स्थापन करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे बिहार. लक्षात घ्या, बिहारमध्ये या ठिकाणी मखाना बोर्डाची स्थापना करण्यात येणार आहे. लक्षात घ्या, बिहारमधील लहान शेतकरी आणि व्यापाऱ्यांना उत्पादन, प्रक्रिया, मूल्यवर्धन मिळतील या योजनेच्या अंतर्गत किंवा या ठिकाणी बोर्डाच्या अंतर्गत. 90% पेक्षा जास्त जो काही मखाना आहे त्याचं उत्पादन बिहारमध्ये होतं. योग्य दर मिळवण्यासाठी MSPच्या द्वारे बोर्ड शेतकऱ्यांना मदत करणार आहे. मखानाचे उत्पादन, प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि विपणन सुधारण्यासाठी मखाना मंडळ या ठिकाणी स्थापन केले जाणार आहे बिहार राज्याच्या अंतर्गत. पाहूया पुढचा प्रश्न, अर्थसंकल्प 2025-26चा विषय काय आहे, म्हणजेच थीम काय आहे? तर लिहून घ्या, सबका विकास, म्हणजेच काय? सर्वांचा विकास. पुढचा प्रश्न, सरकार तूर, उडीद आणि मसूरवर लक्ष केंद्रित करून किती वर्षांचे डाळींच्या बाबतीमध्ये आत्मनिर्भरता मिशन सुरू करणार आहे? तर योग्य उत्तर आहे 6 वर्षांचे आत्मनिर्भरता मिशन सुरू करणार आहे. कशाच्या बाबतीमध्ये? डाळींच्या बाबतीमध्ये. मेन मेन कोणकोणत्या? तर तूर, उडीद आणि मसूरवर. ठीक आहे. पुढचा प्रश्न, किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कर्जासाठी सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत कर्ज मर्यादा 3 लाख रुपयेवरून किती लाख रुपयापर्यंत वाढवलेली आहे? तर योग्य उत्तर काय आहे? 5 लाख रुपयापर्यंत वाढवलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा. कापूस लागवडीची उत्पादकता आणि शाश्वतता यामध्ये लक्षणीय सुधारणा करण्यासाठी आणि अधिक लांब धाग्याच्या कापूस वाणांना प्रोत्साहन देण्यासाठी किती वर्षांच्या अभियानाची घोषणा केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे 5 वर्षाची. या ठिकाणी जे काही कापूस लागवड आहे त्याची जी काही प्रोडक्टिव्हिटी आहे, उत्पादकता आहे आणि शाश्वतता आहे याच्यामध्ये लक्षणीय सुधारणा करण्यासाठी आणि अधिक लांब धाग्याच्या कापूस वाणांना प्रोत्साहन देण्यासाठी 5 वर्षांच्या अभियानाची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये युरिया प्रकल्प उभारला जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे आसाम. तर आसाममधील नामरूप या ठिकाणी 12.7 लाख मेट्रिक टन वार्षिक क्षमतेचा या ठिकाणी प्रकल्प उभारला जाणार आहे. तर हा जो काही युरिया प्रोजेक्ट आहे तो आसाम राज्याच्या अंतर्गत उभारला जाणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय अन्न तंत्रज्ञान उद्योजकता आणि व्यवस्थापन संस्था स्थापन केली जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे बिहार. पाहूया पुढचा प्रश्न, पुढील 5 वर्षांमध्ये सरकारी शाळांमध्ये किती अटल टिंकरिंग लॅब उभारण्यात येणार आहेत? तर योग्य उत्तर आहे 50,000. तर 50,000 या ठिकाणी सरकारी शाळांमध्ये अटल टिंकरिंग लॅब या ठिकाणी उभारण्यात येणार आहे नेक्स्ट 5 इयर्समध्ये. पुढचा प्रश्न, शिक्षणासाठी AI उत्कृष्टता केंद्राच्या स्थापनेसाठी एकूण किती कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत? तर एकूण या ठिकाणी 500 कोटी रुपये विद्यार्थी मित्रांनो AI उत्कृष्टता केंद्राच्या स्थापनेसाठी एकूण या ठिकाणी एवढी रक्कम या ठिकाणी खर्च केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, सरकार पुढील 3 वर्षामध्ये सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये डे केअर कॅन्सर केंद्राची तर 2025-26 या वर्षामध्ये किती केंद्राची उभारणी केली जाणार आहे? तर 200 जवळपास सेंटरची उभारणी केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, सरकार कोणकोणत्या बेटांवरती विशेष लक्ष केंद्रित करून भारतीय विशेष आर्थिक क्षेत्र आणि खोल समुद्रांमध्ये मत्स्यपालनाच्या शाश्वत वापरासाठी एक आराखडा सादर करणार आहे? तर महत्त्वाचे 3 बेटांवरती विशेष लक्ष केंद्रित होणार आहे, अंदमान, निकोबार आणि लक्षद्वीप. पुढचा प्रश्न, नव्या कर संरचनेमध्ये किती लाख रुपयाच्या उत्पन्नावर भांडवली नफ्यासारख्या विशेष दराच्या व्यतिरिक्त उत्पन्नांना ही सवलत गैरलागू, वैयक्तिक प्राप्तिकर भरावा लागणार नाही? तर योग्य उत्तर आहे 12 लाख. सिंपल गोष्ट सांगू, 12 लाख रुपयापर्यंत जर उत्पन्न असेल तर त्यांना या ठिकाणी 0 टॅक्स असणार आहे. पुढचा प्रश्न, पगारदार करदात्यांसाठी ही मर्यादा किती लाख रुपये असणार आहे? म्हणजे जे सॅलरी पर्सन आहेत त्यांना या ठिकाणी 12.75 लाख, 12.75 लाख बरोबर एवढी या ठिकाणी मर्यादा असणार आहे पगारदार करदात्यांसाठी. याच्या मागचं कारण काय, तर त्यांना या ठिकाणी 75 रुपयांचं स्टँडर्ड डिडक्शन सुद्धा या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. हे जे काही सुधारित कर दर रचना आहे, नव्या कर प्रणालीमध्ये सुधारित कर दर रचना पुढील प्रमाणे असणार आहे. 0 ते 4 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर 0% टॅक्स द्यावा लागणार आहे. 4 ते 8 लाख रुपयापर्यंत उत्पन्न असेल तर 5%, 8 ते 12 लाख रुपयापर्यंत उत्पन्न असल्यास 10%, 12 ते 16 लाख रुपये उत्पन्न असल्यास 15%, 16 ते 20 लाख रुपये उत्पन्न असल्यास 20%, 20 ते 24 लाख रुपये उत्पन्न असल्यास 25% आणि 24 लाख रुपयाहून अधिक उत्पन्न असल्यास 30% तुम्हाला या ठिकाणी टॅक्स द्यावा लागणार आहे. आता काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की वारंवार या ठिकाणी बजेटबद्दल विचारले जातात. भारताचा पहिला अर्थसंकल्प 7 एप्रिल 1860 ला सादर करण्यात आला जेम्स विल्सन यांच्यामार्फत. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प 26 नोव्हेंबर 1947 ला पहिले अर्थमंत्री RK Shanmukham Chetty यांनी मांडला.
प्रजासत्ताक भारताचा पहिला अर्थसंकल्प 28 फेब्रुवारी 1950ला जॉन मथाई यांनी मांडला. देशाच्या 3 पंतप्रधानांनी आतापर्यंत सादर केलेला जो काही अर्थसंकल्प आहे, हे जे काही 3 पंतप्रधान आहेत ते कोण कोण आहेत? तर पहिले आहेत जवाहरलाल नेहरू, दुसरे आहेत इंदिरा गांधी आणि तिसरे आहेत राजीव गांधी. पुढचा पॉईंट लिहून घ्या. 1 फेब्रुवारीला जो काही अर्थसंकल्प सादर करण्यात येत असतो, ही प्रथा केव्हा सुरू झाली? तर 1 फेब्रुवारी 2017 पासून अर्थमंत्री त्यावेळचे अरुण जेटली यांनी याची सुरुवात केलेली होती. पुढचा पॉईंट लिहून घ्या. सर्वाधिक शब्दसंख्येचा अर्थसंकल्प केव्हा झाला? तर 1991 मध्ये तत्कालीन अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. पुढचा पॉईंट लिहून घ्या. सर्वात लांब अर्थसंकल्प भाषण 2020 मध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना 2 तास 42 मिनिटांचे भाषण केलेले आहे. पुढचा पॉईंट, सर्वात कमी शब्दामध्ये अर्थसंकल्पाचं जे काही स्पीच आहे ते तर 1977 मध्ये HM Patel यांनी 800 शब्दामध्ये अंतरिम अर्थसंकल्प मांडलेला होता. पहिला पेपरलेस अर्थसंकल्प 2021 मध्ये या ठिकाणी देण्यात आला होता. ब्लॅक बजेट 1973 1974 सालच्या बजेटला भारताचे ब्लॅक बजेट म्हटलं जातं, कारण 73-74 मध्ये 555 कोटी रुपयाचा या ठिकाणी लॉस झालेला होता. पुढचा पॉईंट, कॉर्पोरेट टॅक्स हा पहिल्यांदाच 1987च्या बजेटमध्ये राजीव गांधी यांनी आणला होता. 2017 मध्ये रेल्वे अर्थसंकल्प एक केला. 2016ला एकत्र करण्याचा ठराव आणि 1 फेब्रुवारी 2017ला रेल्वे आणि सामान्य बजेट एकत्रितपणे मांडले. एकवार्थ समितीच्या शिफारसीनुसार 1924 पासून रेल्वे अर्थसंकल्प आणि साधारण अर्थसंकल्प वेगवेगळे मांडले जात होते. अर्थसंकल्प सादर करणारी पहिली महिला आहे इंदिरा गांधी. 1970चा अर्थसंकल्प त्यांनी मांडला आणि अर्थसंकल्प सादर करणारी पहिली पूर्ण वेळ फुल टाइम महिला अर्थमंत्री बनलेल्या आहेत निर्मला.